त्याला लहानपणापासूनच आवड होती, त्यामुळे मी कुठेही गेली तर त्याला ड्रॉइंग बुक व पेन्सिल, चॉक, असं कलरचे चॉक वगैरे कलर आणून द्यायची.
हां. हां. क्रिएटिव्ह अशी पेंटिंग आहेत, म्हणजे त्याच्यातून एक काही संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणाहून केलेला आहे.
Subodh Kerkar, museum of Goa.
हां हां हां
हे तू केलं?
हो.
केलं.
हे पण खूप छान आहे ना.
ऑइल पेंटमध्ये केलं.
हे हा ऑइल पेंटिंग.
हां, हे मला आवडलं. हे तू कधी केलं होतं?
हे झाले दोन तीन वर्ष झाले.
हां, चांगलं आहे.
नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी आलो आहे वेंगुर्ला तालुक्यातील तुळस कुंभारटेंब या गावी. तर या ठिकाणी गणेश कुंभार हा एक उत्कृष्ट असा आर्टिस्ट आहे आणि तो वेगवेगळ्या प्रकारची चित्र बनवतो. खूप रिअलिस्टिक अशी ही चित्र असतात. तर अ, असे हे आपल्या कोकणातील कलाकार जगासमोर यावेत ह्या एकमात्र उद्देशाने आपली सुवर्ण कोकणची टीम आज तुळस कुंभारटेंब या ठिकाणी पोचलेली आहे. तर ही सर्व पेंटिंग्स जी काढलेली आहेत ना, ही सर्व गणेशने काढलेली आहेत आणि खूप सुंदर अशी ही पेंटिंग्स आहेत. आणि रिसेंटली हे जे पेंटिंग आहे याला नॅशनल अवॉर्ड देखील मिळालेला आहे, हां, गोल्ड मेडल मिळालेलं आहे. तर त्याची आपण माहिती घेणारच आहोत, सोबत अ, त्याच्याविषयी देखील आपण या व्हिडिओतून संपूर्ण माहिती घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव गणेश कुंभार. मी वेंगुर्ला तालुक्यातील तुळस कुंभारटेंबमध्ये राहतो आहे. माझं शिक्षण जी डी आर्ट कलाविश्व महाविद्यालय सांगलीमध्ये झालं आहे. त्यानंतर आता माझं फ्रीलान्सिंग चालू आहे. मी निसर्गचित्र, पो पोर्ट्रेट्स, व्यक्तिचित्र, ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग हे बनवतो आहे. तसेच ऑर्डरची काही कामं असतील ती पण बनवतो आहे. माझं तळावड्या तळावड्या गावामध्ये पेट्रोल पंपच्या ठि ठिकाणी तिकडे हे स्टुडिओ आहे, तिकडे माझं काम चालू असते. तिकडे तुम्ही भेट देऊ शकता, तिकडे पण माझी पेंटिंग्स आहेत. तर लहानपणापासूनच माका चित्रकलेची आवड होती. त्यानंतर मी शाळेत पण मला मार्गदर्शन लाभले आहे. पाटील सर म्हणून होते, तर त्यांचं ला मार्गदर्शन लाभलं आहे. त्यानंतर माझा भाऊ मला बोलला की, म्हणजे जस्ट बारावी झालेली होती तेव्हा, त्यानंतर माझा भाऊ बोलला की तुला आवड आहे चित्रकलेची, तर तू इकडे डिप्लोमासाठी ॲडमिशन घे. तर मी ते कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी ॲडमिशन घेतलं. त्यानंतर तिकडे गेल्यावर कॉलेजमध्ये तिकडे मला पाटील हे वरेकर सर होते, कराळे सर होते, श्रावस्ती सर आणि लोहार सर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. तर तिकडे मी शिक्षण पूर्ण केलं. तर G D art drawing and painting हा डिप्लोमा होता. तर त्या त्यामध्ये व्यक्तिचित्र, व्यक्तिचित्र, निसर्गचित्र वगैरे, तसेच पोर्ट्रे हे लँडस्केप होती, ॲबस्ट्रॅक्ट कंपोजिशन पेंटिंग्स हे सगळं शिकवलं जातं त्यात. तसेच स्केचिंग वगैरे रेग्युलर शिकवलं जातं, तिकडे करावी लागतात.
असं म्हणजे तिकडे मॉडेल्स वगैरे बसून असे पोर्ट्रेट घेतले जातात, लाईव्ह पोर्ट्रेट करावं लागतं आहे. तर माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी माझं फ्रीलान्स म्हणून काम चालू आहे, फ्रीलान्स आर्टिस्ट म्हणून काम करतो मी. तर तळवड्याच्या ठिकाणी पेट्रोल पंपच्या ठिकाणी एक स्टुडिओ आहे माझा, तर तिकडे माझं काम चालू असतं आहे. कोणाला वगैरे ऑर्डरचे, म्हणजे मी ऑर्डरची कामं घेत असतो. कोणाला पेंटिंग्स वगैरे पाहिजे असतील, पोर्ट्रेट्स बनवून पाहिजे असतील, लँडस्केप पाहिजे असतील तर ती मी बनवून देईल. तर मी पोर्ट्रेट, लँडस्केप तसेच ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग्स बनवतो. त्यापैकी मी लँडस्केप जे एक पेंटिंग होतं ते मी महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शनला पाठवलेलं आहे, जे कला संचालनालय महाराष्ट्राद्वारे ऑर्गनाईज केलं होतं. त्यातील हे एक निसर्ग लँडस्केप आहे, वेंगुर्ला बंदर म्हणून याचं टायटल आहे. तर याची महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शनला निवड झालेली होती. तसेच नॅशनल लेवलला एक ह्याला गोल्ड सिल सिल्वर मेड मेडल मिळाले. तर लँडस्केप पेंटिंग म्हणजे म्हणजे आम्ही निसर्गात जातो, तिकडे पेंटिंग चालू असतात, म्हणजे तिकडे जाऊन स्पॉटवर किंवा स्पॉटवर जाऊन तिकडे पेंटिंग चालू असतात. तर ही एक पॅचवर्क म्हणून आहे, तर हे ॲक्रेलिक पेंटिंग आहे कॅनव्हासवर. तर याच्यामध्ये नाईफने पेंटिंग केलेलं आहे. यामध्ये मी वेंगुर्ल्यातील एक वेंगुर्ला बंदरमधील एक तेवढा तेवढाच एक सीन कॅप्चर केला आहे आणि तो कॅनव्हासवर उतरवला आहे. तर हे एक व्यक्तिचित्र आहे, हे मी माझंच बनवलेलं. हे ऑइल पेंटिंग आहे, कॅनव्हासवर बनवलेलं. तर ते ह्याला मागच्या वर्षी हे पण महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शनाला निवड झालेली. तसं जहांगीर जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये याचं एक्झिबिशन होतं. तसेच हल्ली ह्याला एक गोल्ड मेडल मिळाला, नॅशनल लेवलची कॉम्पिटिशन होती, ते गोल्ड मेडल मिळालं त्याला.
ओके, हां सांग.
हां, तर हे एक कंपोजिशन पेंटिंग आहे, म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट आहे. तर ह्याची ऑल इंडिया लोकमान्य टिळकला कॉम्पिटिशनला हे प्रदर्शनला सिलेक्शन झालेलं आहे याचं.
ओके.
हां, तर हे एक ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग आहे, म्हणजे हे मी अंतअस्थि प्रारंभ या टायटलवर केलेलं. तर ते हे झाडाचा एक फॉर्म दाखवला आहे, जो कट केलेलं झाड आहे ते, मग ते कट केलेल्या झाडावर त्याचा अंत झाला असं दाखवला. तसेच त्यातून मग एक नवीन एक हे पालवी फुटते अशी दाखवली. मग त्यातून त्याचा एक नवीन उगम झाला, मग त्याचा प्रारंभ चालू झाला असं दाखवलं. आणि हे एक निगेटिव्ह हे दाखवलं, म्हणजे ते हे झाल्यावर ते झाड जरा अंत झाल्यावर ते ब्लॅक अँड व्हाईट असं दाखवलं मी. ते आणि ते एक रेड कलरचं म्हणजे एक एक ऊर्जा, नवीन ऊर्जा, जगण्याची एक नवीन ऊर्जा निर्माण झाली असं दाखवलं ते फॉर्ममध्ये तो कलर. तर अशा प्रकारे हे अंतस्थ प्रारंभ पेंटिंग मी ॲक्रेलिकमध्ये बनवले. हां, तसेच हे एक फोटोवर्क आहे हे. तर हे एक पेन्सिलमध्ये केलेलं, पेन्सिल शेडिंगमध्ये बनवले हे. आणि ते एक ह्याला जरा चार दिवस लागले मला, जरा ते सगळं बारीक बारीक सगळं डिटेलिंग दाखवायला. तर ते पेन्सिल शेडिंगमध्ये मी हे पेंटिंग बनवले, हे स्केच बनवले. तर हे एक गणपतीचं पे हे पेंटिंग आहे ॲबस्ट्रॅक्ट म्हणून. तर ते मागे मी एक ह्याला एक मी टायटल दिलं आहे प्रोटेक्टर म्हणून, the protector म्हणून या टायटलवर केलं आहे. तर जसं गणपती आपलं संरक्षण करतो तसंच हे कुलूप पण हे आपलं याचं दरवाजाचं वगैरे संरक्षण करतो. आणि मागे मी फॉर्म दाखवला आहे, कडीचा फॉर्म दाखवला आहे आणि त्याच्यामागे हे दरवाजाचं हे दाखवलं आहे ॲबस्ट्रॅक्टमध्ये. तर अशा प्रकारे हे, आणि हे एक लॉक आणि की हे वेल्डिंग केलं आहे आणि ते तसं गणपतीचा फॉर्म बनवला आहे तो. हे एक गणपतीचं पेंटिंग आहे ॲक्रेलिकमध्ये. तर हे एक मी माझी पण ही माझीच क्रिएटिव्हिटी आहे. तर ते मी पेंटिंग बनवलं आणि त्यानंतर ते ब्लू म्हणजे कलर असं उडवून केलं आहे कॅनव्हासवर. त्यानंतर त्याला योग्य आकार दिला आहे आणि बॅकग्राऊंड वगैरे सगळं व्यवस्थित नाईफने हे करून त्याला एक व्यवस्थित आकार देऊन ते पेंटिंग ओके झालं ते. तर हे एक माझ्या आजोबांचे मित्र होते, तर मित्र आहेत ते, ते आलेले मागे. तर त्यांचं मी पेंटिंग हे बनवलं, म्हणजे ते इकडे येऊन बसलेले, तर त्यांचा मला ते पोशाख वगैरे आवडला आहे. तसेच त्यांची ती बसण्याची ढब वगैरे सगळं व्यवस्थित चांगलं वाटलं ते सगळं. आणि ते काय कपड्यांवर ते फोल्ड पडलेले ते आवडले, त्यासाठी मी मग त्यांचा एक फोटो कॅप्चर केला मी. आणि त्यांना लगेच जायचं होतं, ते मॉडेलला बसायला त्यांना टाईम नव्हता, मग तेव्हा ते कॅप्चर केला फोटो आणि काही दिवसानंतर मी पेंटिंग हे बनवलं आहे. तर मग ते पेंटिंग ह्याला प्रदर्शनला हे केलं आहे, पाठवलेलं आहे. तर ह्याला पण हे ह्याला पण ब्रॉन्झ अवॉर्ड मिळाला आहे मला मणिकर्णिका आर्ट गॅलरीतर्फे. तर हे पेंटिंग मी आधी मी स्केच केलेलं कसं कशा प्रकारे करायचं, मग म्हटलं दगडामध्ये करून बघूया. तर मी खाली शेतात गेलेलो, तर तिकडे पाण्यामध्ये काय काय दगड होते, तर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या आकारचे दगड मला तिकडे सापडले. तर मी सगळे एका पिशवीत एकत्र केले आणि घेऊन आलो. नंतर इकडे मी ते जसं दगड चिकटून वगैरे कॅनव्हासवर दगड चिकटून वगैरे ते पूर्णपणे पेंटिंग बनवलं आणि बॅकग्राऊंडला ते ब्लू कलरमध्ये बॅकग्राऊंड दाखवलं त्याचं. तर हे पण एक गणपतीचं बनवलं पेंटिंग, म्हणजे हे वेगवेगळ्या कलरच्या बटन्सने मी बनवलं आहे. वेगवेगळे बटन्स मी विकत घेतली, शोधली सगळीकडे आणि तसंच हे वेगवेगळ्या फ्रॉ फॉर्ममध्ये एक पेंटिंग बनवलं गणपतीचं.
हो हो हो.
तर हे एक पेंटिंग आहे, ह्याचं मी आधी स्केच केलं पेपरवर, त्यानंतर मी वेगवेगळे फॉर्म्सचं स्केच केलं आणि वेगवेगळे फॉर्म हे बॉक्स बोर्ड म्हणून पेपर मिळतो आहे, बॉक्स बोर्ड तो कट करून त्याचे फॉर्म बनवले वेगवेगळ्या आकारचे. आणि तसंच मग हे सर्कल, स्क्वेअर वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे आकार बनवून मी एक एका माउंट बोर्डवर चिकटवलं आहे आणि त्याला नंतर पेंट केलं. तर कॉलेजमध्ये असताना हे मला हे मिळालेलं अवॉर्ड पोर्ट्रेटसाठी वगैरे मिळालेलं आहे. तर पोर्ट्रेटसाठी बेस्ट पोर्ट्रेट म्हणून अवॉर्ड मिळालेलं आहे. तसेच अजून हल्ली जे एक अवॉर्ड मिळाले मणिकर्णिका आर्ट गॅलरीतर्फे. तसेच एक सत ट्वेंटी सेवन आर्ट पॉईंट हे कॉम्पिटिशनला पाठवलं, त्याला गोल्ड मे मेडल तसेच सिल्वर मेडल मिळालं आहे. तर अशा प्रकारचे अवॉर्ड्स काय काय आहे. तसेच काय काय सिलेक्शनचे वगैरे सर्टिफिकेट्स पण मिळाली. कला ह्याला राष्ट्र राज्य कला प्रदर्शनला प्रोफेशनल कॅटेगरीमधून अवॉर्ड हे मिळाले, सिलेक्शन झालेलं आहे.
त्याचे सर्टिफिकेट्स वगैरे काय काय मिळाली.
मित्रांनो, आता तुम्ही हे सर्व पेंटिंग्स बघितलीत तर खूप सुंदर, म्हणजे असे काही क्रिएटिव्ह आहेत, क्रिएटिव्ह अशी पेंटिंग आहेत, म्हणजे त्याच्यातून एक काही संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणाहून केलेला आहे. त्याच्यानंतर एक पेन्सिल आर्ट आहे. नंतर हे अशी म्हणजे पूर्ण ज्या रिअलिस्टिक पेंटिंग, म्हणजे आता ते आजोबा बसलेले होते त्यांच्या घरी आलेले, त्याचा त्याने त्याने असं पूर्ण एक पोर्ट्रेट बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे स्वतःचंच एक आर्ट बनवलेलं आहे, म्हणजे स्वतःचाच फोटो, खूप सुंदर. तर गणेश कुंभार यांच्यासारखे असे हे आपले कलाकार आहेत कोकणातले. तर गणेश, तुला म्हणजे कुठेही नोकरी मिळाली असती सहज, म्हणजे हे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कोणत्या प्रकारचे ऑप्शन्स असतात यामध्ये, म्हणजे आर्ट टीचर आणि
हां. हां, तर ते कला शिक्षकची पण नोकरी असते. तसेच आर्ट कॉलेजमध्ये शिक्षकाची नोकरी असते.
नोकरी आहे. बरोबर.
तसेच काहीतरी सेट डिझायनिंग वगैरे पण असतात. तसेच डिजिटलमध्ये पण काय काही जॉब्स असतात.
हां, भरपूर म्हणजे याच्यामध्ये संधी आहेत, पण हां, पण त्याच्यापेक्षा तू
हां, संध्या भर संधी भरपूर आहे. तसेच हां, त्या त्यापेक्षा मला फ्रीलान्सिंग करायचं आहे म्हणतो मी, तर फ्रीलान्सिंग माझं चालू आहे.
बरोबर. तर खूप सुंदर कल्पना आहे, स्वतःचं एक स्थान निर्माण करायचं आहे गणेशला, तर त्यासाठी आमच्या सुवर्ण कोकण व्लॉग टीमकडून आणि समस्त कोकणकरांकडून तुला शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, नक्की गणेशला या पोर्ट्रेटसाठी ऑर्डर्स द्या. खूप सुंदर असे बघा, ही रिअलिस्टिक. आता इकडे हाच फोटो बघा, पूर्ण रिअलिस्टिक असा वाटतो, त्याच्याबद्दल हावभाव वगैरे. त्याच्यानंतर हे स्वतःचंच पेंटिंग बघा, फुल क्लिअर, म्हणजे एवढे कला जोपासणं म्हणजे प्रोफेशनली हे करणं खूप कठीण आहे, त्यासाठी पूर्ण त्याच्यातलं आवड लागते आणि आता तू तर त्याच्यातलं प्रॉपर शिक्षण घेतलेलंच आहे.
हो.
तर नक्की गणेश कुंभार यांच्यासारखे जे आपले तरुण आहेत, जे स्वतःचं एक स्थान निर्माण करतात, कोकणाची ओळख एक निर्माण करतात, तर त्यांना नक्की सपोर्ट करा. त्याचसोबत गणेश कुंभार याचं यूट्यूब चॅनल देखील आहे. यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे?
आर्टिस्ट गणेश कुंभार म्हणून चॅनल आहे, यूट्यूब चॅनल.
आर्टिस्ट गणेश कुंभार. तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्याच्यावर तो चित्र कोणत्या प्रकारे काढतो त्याचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. नवीन कोणती चित्र असतील तर त्याचे देखील व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर त्यासाठी त्याचं चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला पण पेज आहे, हां, फेसबुकवर पण आहे.
इंस्टाग्रामवर पण रील्स आहेत, फेसबुकवर पण आहेत, पेंटिंगच्या रील्स.
तर मी त्या सर्वांची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्याला फॉलो करा, जेणेकरून लेटेस्ट अपडेट त्यांना सर्वांना मिळतील.
हां, लेटेस्ट अपडेट.
ओके, तर खूप खूप शुभेच्छा तुला Ganesh, Suvarna Kokan vlog टीमकडून.
Thank you, thank you. धन्यवाद.
गणेशसोबत त्याचे आई वडील देखील आहेत, तर आपण त्यांना देखील विचारूया. काका, गणेशच्या या प्रगतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, किंवा म्हणजे आधीपासून तुम्हाला याविषयी काय वाटतं?
हं. गणेशाला मला एक आर्टिस्ट करायचा होता.
ओके, म्हणजे आधीपासूनच तुम्ही ठरवलेलं, कारण त्याची चित्रकला वगैरे खूप सुंदर होती.
हो हो तर सुंदर होते हो.
बरोबर. तर म्हणजे तुम्ही आधीच बघितलं की हा म्हणजे हा सॉरी गणेशकडे तर पोटेन्शियल पूर्ण आहे,
ते हां.
होय.
त्यानुसार तुम्ही सर्व त्याला सपोर्ट केलेला आहे.
सपोर्ट केला.
हो.
आईंचं काय म्हणणं आहे?
त्याला लहानपणापासूनच आवड होती.
हां.
त्यामुळे मी कुठेही गेली तर त्याला ड्रॉइंग बुक व पेन्सिली, चॉक असे कलरचे चॉक वगैरे कलर आणून द्यायची.
हां. बरोबर.
खूप आवड होती त्याला.
म्हणजे तुम्ही हां, तुम्ही सपोर्ट केला आणि तुमच्या सपोर्टमुळेच आता गणेश आता या उंचीवर आणि
हो. हो, सपोर्ट. त्याला काय काय मागितलेलं द्यायची. पेन्सिल मागितले, खडू मागितले, चॉक हे मागितलं, कलरचे.
बरोबर. हो, कारण अ, शक्यतो कुटुंबाचं काही वेळा का म्हणजे असं मत कसं असतं की हे चित्रकला आर्टिस्ट वगैरे अ, आपण काय
हां.
हां.
बोलतो ना की याच्यातून अ, पुढे तुम्ही काय करू शकत नाही.
हो.
नाही, हां, म्हणजे
नाही, हो.
हां.
ते लोकांचं कसं म्हणजे लोकांना अजून कलेतलं माहीत नाही आहे.
बरोबर.
माहीत नाही आहे. हो.
हं.
त्यामुळे त्यांचा दृष्टिकोन तसा आहे.
हां.
म्हणजे ते म्हणतात यात काय करिअर नसणार वगैरे असं
हो,
करिअर नाही, बरोबर.
काय त्यांना वाटते.
हो.
हां.
हां.
हं.
तर त्यासाठी गणेश तुझ्यासोबत आई-वडिलांचे देखील खूप आभार की त्यांनी सपोर्ट केला.
होय. हं. हं. हो, हो. खूप आहे. केला. हो.
कुठेही अशी परिस्थिती पाहायला मिळत नाही.
पाहिलं हां.
हां.
अ, कोकणी आपले जे सर्व गावातील व्यक्ती हां, हां.
त्याला काय काय पाहिजे ते आम्ही आणून द्यायचो. त्याला आत्ता पैसे पाहिजे, हे आणायचं आहे,
बरोबर. हो.
मटेरियल सगळं त्याच्या सगळे सगळं हां,
मटेरियल आणायचं आहे. हो,
त्याच्यासाठीचा सर्व खर्च
सगळं खर्च
तेच.
आई-बाबांनी पूर्ण केलेला आहे.
हो, तेच.
आई हां, केलं.
हं.
आणि शक्यतो आपल्या कोकणी जी माणसं असतात ना, त्यांचं एकच मत असतं की आपला मुलगा इकडे शिकून मुंबईमध्ये कुठेतरी
हो. हं.
हां.
जा नोकरीला पाहिजे.
नोकरी केली पाहिजे.
हां.
पण हो.
कलाकार वगैरे शक्यतो नाहीच.
हां.
त्याची आवड होती म्हटलं कर तू तुझ्या
हां.
बरोबर.
आवडीप्रमाणे काय पाहिजे ते.
तसेच अजून पुढे काय काय प्रदर्शन वगैरे भरवायची आहेत मला मु
हो.
हां.
मुंबईला वगैरे गॅलरीमध्ये, सगळ्या गॅलरीमध्ये भरवायची आहे.
ते जातो तो मुंबईला वगैरे असलं की जातो.
हां.
बरोबर, ओके.
हां.
तर मित्रांनो, फॅमिलीमधून देखील खूप चांगला सपोर्ट आहे आणि त्यासाठी आई-बाबांचे यांचे खूप आभार की गणेशमधला त्यांनी पोटेन्शियल ओळखून त्याला लहानपणापासूनच सपोर्ट केला आणि तुमच्याच सपोर्टमुळे आज आता गणेश या उंचीवर आहे आणि अजून देखील खूप पुढे जावो ही आमच्या सुवर्ण कोकण ब्लॉग टीमकडून तुला शुभेच्छा.
हं, हं. हो.
Thank you. धन्यवाद.
हं.
तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. खूप मस्त वाटलं गणेशला आणि त्यांच्या कुटुंबाला भेटून.
Thank you.
तर मी पुन्हा एकदा सांगतोय, गणेशचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून हे त्याचे अ, चित्र, पोर्ट्रेट्स वगैरे बनवून घ्या.